मंत्री Dhananjay munde यांच्या विरोधात भाजपा आमदार suresh Dhas पुन्हा एकदा आक्रमक. Dhananjay munde कृषीमंत्री असतानाच्या निर्णयाची मागितली माहिती, कृषी विभागाला पत्र पाठवून सुरेश धसांची मागणी. एखादा आमदार एखाद्या मंत्र्याला भेटल्यानं कुठलाही फरक पडत नाही, धस मुंडे भेटीवर मुख्यमंत्री devendra fadnavis आंची प्रतिक्रिया. धसांच्या कामगिरीमुळे अनेकांची पोटं दुखतायत, फडणवीसांचा टोला. santosh deshmukh प्रकरण निकाली लागेपर्यंत मुंडे आणि धस आपली भूमिका कायम ठेवणार, धसांना पूर्ण काम करण्याची मुभा, बावनकुळेंचं वक्तव्य. राजीनामा द्यायचा की नाही धनंजय मुंडेंनी ठरवावं, सिंचन घोटाळ्याच्या आरोपावेळी मी राजीनामा दिला होता, उपमुख्यमंत्री ajit pawar आंचं सूचक विधान. बीडमध्ये धनंजय मुंडेंच्या आई संदर्भात सोशल मीडियावर आक्षेपार्ह टिप्पणी, धनंजय मुंडेंच्या चुलत भावानं केली तक्रार दाखल, अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांची संख्या आणखी कमी होण्याची शक्यता, अडीच लाखांहून अधिक उत्पन्न असलेल्या कुटुंबातील महिलांना वगळलं जाणार, उत्पन्नाच्या माहितीसाठी आयकर विभागाची मदत घेतली जाणार. महाराष्ट्रातील महिलांचा सरकारकडून अपमान, आधी शब्द दिला आणि आता तो फिरवला, लाडकी बहीण योजनेवरून खासदार सुप्रिया सुळेंची टीका. लाडकी बहीण योजना विधानसभा निवडणुकीच्या काळात दिलेली लालूच, अंबादास दानवेंचा सरकारवर निशाणा. लाडक्या बहिणींसाठी वेगळं बजेट दिलं, त्यामुळे कोणतीही योजना बंद होणार नाही, चंद्रशेखर बावनकुळेंकडून स्पष्टीकरण. योजनेतून लाडक्या बहिणींची नावं वगळली तर मतांसाठी लाच दिली हे सिद्ध होईल, जितेंद्र आव्हाडांचं वक्तव्य. नाव वगळल्यास बहिणींसह मंत्रालयात घुसण्याचाही दिला इशारा. अकोल्यात दिवंगत माजी आमदार तुकाराम बिरकड यांच्या कुटुंबियांची अभिनेते भारत गणेशपुरेंनी घेतली भेट. काही दिवसांपूर्वी अपघात झाला होता आणि या अपघातात बिरकडांचा मृत्यू झाला होता. जळगावच्या जामनेरमध्ये नमो महाकुंभ दोन अंतर्गत देवाभाऊ केसरी आंतरराष्ट्रीय कुस्ती स्पर्धेचं आयोजन. पहिल्या कुस्ती दरम्यान जलसंपदा मंत्री गिरीश महाजनांनी बजावली पंचांची भूमिका. ताडोबा व्याघ्र प्रकल्पाला राष्ट्रीय पर्यटन स्थळ म्हणून विकसित करा, मुनगंटीवारांची पंतप्रधान मोदींकडे मागणी. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी बजेटमध्ये देशातील पन्नास पर्यटन स्थळं ही राष्ट्रीय पर्यटन स्थळं विकसित करण्याची घोषणा केली.
शेतीचं नुकसान थांबवण्यासाठी रानडुक्कर आणि नीलगाईंची नसबंदी करणार, सावनेरचे आमदार आशिष देशमुखांचं वक्तव्य. तर माकडांनाही स्थलांतरित करण्याची मागणी करणार, देशमुखांची माहिती. बीडच्या पाटोदा तालुक्यात आमदार suresh Dhas यांनी चालवला ट्रॅक्टर. टरबूज प्लांटची पाहणी करत आधुनिक यंत्राद्वारे फवारणी करण्याचं प्रात्यक्षिक अनुभवलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त लातूरच्या उदगीरमध्ये विद्यार्थ्यांची सायकल रॅली. रॅलीमध्ये शालेय विद्यार्थी सहभागी. वर्ध्यात नोकरी लावण्याचं आमिष दाखवून फसवणूक करणारे सायबर पोलिसांच्या जाळ्यात. आरोपीकडून दोन लाख बेचाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त. पंढरपूरमध्ये तीस कोटी रुपयांचा सीएसआर फंड देतो म्हणून संस्था चालकाची एक कोटी पंचाहत्तर लाखांची फसवणूक. या प्रकरणी मुंबईतील वित्तीय संस्थेच्या अध्यक्षाला अटक. राज्यभरात मोठा घोटाळा असण्याची शक्यता. रायगडच्या महाडमध्ये तिहेरी तलाक प्रकरणी नवरदेवासह चौघांवर गुन्हा दाखल. पीडित महिलेनं पोलिसात तक्रार दिल्यानंतर गुन्हा दाखल, तर आरोपीनं पीडित महिलेकडे एक करोड रुपयांसह फ्लॅटची मागणी केली होती. परभणी गंगाखेडा महामार्गावर ट्रक चालकानं तीन वाहनांना उडवलं. एकाचा जागीच मृत्यू तर तीन जण जखमी. अपघातानंतर संतप्त जमावानं ट्रक पेटवला. समृद्धी महामार्गावर पुन्हा एकदा अपघात. कोपरगाव शिवारातील शिर्डी टोल नाक्याजवळ झालेल्या अपघातात चार चाकी वाहनाचं मोठं नुकसान. लातूरमध्ये भरधाव स्कॉर्पिओ गाडी हॉटेलमध्ये घुसल्यानं एकाचा जागीच मृत्यू तर दोन जण जखमी झाल्याची माहिती. बीडमध्ये ट्रकचा भीषण अपघात. समोरील वाहनानं अचानक ब्रेक दाबल्यामुळे ट्रक उलटला. अपघातात पाच जण जखमी. घटनेचा व्हिडिओ सीसीटीव्हीत कैद. सोलापूर अक्कलकोट महामार्गावर उभ्या असलेल्या कंटेनरला एसटीनं मागून दिली धडक. अपघातात सात ते आठ जण जखमी. वर्ध्यात अनियंत्रित झालेला ट्रक घरात शिरताच ट्रकला भीषण आग. ट्रकचं मोठं नुकसान. अपघातात कोणत्याही प्रकारची जीवितहानी नाही. जळगावच्या एरंडोल तालुक्यातील तळई गावात दोन घरात भीषण आग. महाजन परिवाराचं मोठं नुकसान. जालन्याच्या हनुमंतखेडा गावात पंचेचाळीस एकरवरील ऊस जळून नष्ट. ट्रान्सफॉर्मरमध्ये शॉर्ट सर्किट झाल्यानं आग लागल्याची माहिती. शेतकऱ्याचं पंचाहत्तर लाखांचं नुकसान. नांदेडच्या भिलवाडी तालुक्यात कापून ठेवलेला हरभरा अज्ञातानं जाळला. शेतकऱ्याचं मोठं नुकसान. शेतकऱ्यानं दिली पोलिसांमध्ये तक्रार.
धाराशिवमध्ये शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीत शेतकऱ्याचं साहित्य जळून खाक. आगीत शेतकऱ्याचं मोठं नुकसान. रत्नागिरीच्या लांजा तालुक्यातील भांबेड सबस्टेशनला आग. सबस्टेशनचं मोठं नुकसान. आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश. लातूरमध्ये सोयाबीनला हमीभावापेक्षा कमी भाव मिळत असल्यानं शेतकरी चिंतेत. भावांतर योजना राबवण्याची शेतकऱ्यांची मागणी. वर्ध्यातील दोनशे चौसष्ट शेतकरी बारामतीत शेतीच्या अभ्यास दौऱ्यासाठी रवाना. शेतीसोबतच दुग्ध व्यवसाय, कुक्कुटपालन, मत्स्यपालन, फळबाग, भाजीपाला, अन्य शेतीविषयक बाबींची माहिती मिळण्याचे प्रयत्न. माजी मुख्यमंत्री शिवाजी पाटील निलंगेकर यांच्या पत्नीचं निधन. वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास.